नमस्कार, मी सृष्टी साठी आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड superfast बुलेटिन मध्ये घेऊयात शहर आणि परिसरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
पुणे मुंबई जुन्या महामार्गावर खंडाळा बोरघाटात विचित्र अपघातात बापलेकींचा मृत्यू. मालवाहू ट्रकचे नियंत्रण सुटल्याने पाच वाहनांना ठोकरले. वाहतूक काही तास विस्कळीत. उन्हाच्या कडाक्याने शेतीच्या कामावर परिणाम झालाय. मावळ परिसरात रणरणत्या उन्हात काम करण्यासाठी मजूर मिळत नाही. जे मजूर काम करण्यासाठी येत आहेत त्यांना सुरक्षेची काळजी घेऊन उन्हात काम करावे लागत आहे. दुपारी एक तासाची सुट्टी द्यावी लागते. मामुर्डी गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराजांचा वार्षिक उत्सव आज सोमवार दिनांक एकवीस एप्रिल पासून सुरू होत आहे. या निमित्ताने तीन दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलंय. पोलीस असल्याचे भासवून वयोवृद्ध नागरिकांची फसवणूक करणाऱ्या लोणी काळभोर येथील एका सराईत आरोपीला शहर गुन्हे शाखेच्या युनिट सहा पथकाने अटक केली आहे. शनिवारी दिनांक एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजता लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील स्मशानभूमीजवळ सापळा रचून ही कारवाई करण्यात आली आहे. हमीद अफसर खान यास मोटारसायकलसह ताब्यात घेण्यात आलंय. पिंपरी चिंचवडच्या खिवनसरा जलतरण तलावात बुडून शहबाज शहीद खान या तेवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. दुपारी चारच्या सुमारास ही घटना घडली आहे. पोहत असताना त्याला श्वास घेण्यास त्रास होत असल्याने त्याला बाहेर काढलं. तातडीने शहबाजला थेरगाव येथील महानगरपालिकेच्या रुग्णालयात घेऊन जाण्यात आलं, परंतु तिथे त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. जीवरक्षकांनी त्याला लवकर पाहिलं असतं तर कदाचित त्याचा जीव वाचला असता, असं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. सतत वाढणाऱ्या कचऱ्याच्या समस्येवर उपाय म्हणून आणि स्वच्छ ऊर्जा निर्मितीच्या दिशेने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने मोठं पाऊल उचललंय. मोशी येथील वेस्ट टू एनर्जी प्रकल्पाद्वारे गेल्या अठरा महिन्यात तब्बल दोन लाख सत्तावन्न हजार आठशे एकोणीस टन कचरा जाळण्यात आला असून त्यातून एकूण तेरा पॉईंट ब्याऐंशी कोटी युनिट वीज निर्मिती झाली आहे.